जामखेड तालुक्यातील मोहा ग्रामस्थांच्या वतीने कला केंद्र बंद करावेत यासाठी चालू केलेल्या उपोषणाच्या सहाव्या दिवशी शासनाच्या वतीने कसलाच सकारात्मक निर्णय नसल्याने उपोषणकर्ते उपोषणावर ठाम आहेत. प्रशासनाचे प्रयत्न निष्फळ तर कला केंद्र कलाकाराच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देऊन कलाकारांनीही आंदोलनाचा इशारा दिलाय.
जामखेड तालुक्यातील मोहा हद्दीतील कला केंद्र बंद व्हावीत यासाठी मोहा रेडेवाडी हापट वाडी नाणेवाडी या चार गावच्या ग्रामस्थांच्या वतीने मोहा येथे सुरू करण्यात आलेल्या उपोषणाचा आज सहावा दिवस उजडला आहे. तरी प्रशासनाच्या वतीने कसलाच ठोस निर्णय झाला नाही. प्रशासनाच्या वतीने केलेल्या प्रयत्नांना कसलंच यश आलं नाही. नागरिक उपोषणावर ठाम असून अनेक उपोषणकर्त्यांच्या प्रकृती खालावल्या असून औषध उपचाराला सुद्धा उपोषणकर्ते नकार दर्शवत आहेत. उपोषणाच्या पाचव्या दिवशी प्रशासकीय पोलीस उपअधीक्षक सुदर्शन मुंडे, तहसीलदार विशाल नायकवडे, पोलीस निरीक्षक पवार यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन समजवण्याच्या प्रयत्नाला उपोषणकर्त्यांनी कसलाच प्रतिसाद दिला नाहीये. तर कला केंद्राचे संचालक आणि कला केंद्रातील कलाकारांच्या वतीने सव्वीस फेब्रुवारीला निवेदन देऊन उपोषण बेकायदा तसेच राजकीय खेळीतून व ठराविक लोकांचे षडयंत्र आहे, शिवाय आम्ही कायदेशीर परवाना घेऊन कला केंद्र चालवत असताना अल्पसंख्याक कलाकारांना वेठीस धरून त्यांच्यावर अन्याय केला जात आहे. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना जबरदस्तीने यात ओढलं जात असून हे उपोषणकर्त्यांचं उपोषण हे खाऊन पिऊन चालू आहे. त्यांची वैद्यकीय तपासणी व्हावी, अन्यथा महाराष्ट्रभरातील सर्व लोक कलावंत याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतील असं म्हटलं असून आपल्या प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिल्या आहेत.
आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. आम्ही आता काय करायचं, आम्ही काय करायचं, रस्त्यावर उतरायचं. आम्ही आता आमचं साठ वय झाले, आमचे मुलं बाळं ही शिकलेले नाहीत, नोकऱ्या नाहीत, काय नाही. आम्ही काय करायचं, काय खायचं आम्ही ह्या वयामध्ये? हा पंधरा वर्ष झाले थिएटर चालू आहेत आणि आता हे सहा महिन्यामध्ये गाववाल्याने असं चालवलं हे, आम्ही काय करायचं?
आमचे मुलं बाळ कसे शिकवायचे आम्ही? आमच्या मुलाबाळांना नोकऱ्या नाहीत. आम्ही इतका खर्च केला, आमच्या अन्याय होतो.
एकंदरीतच उपोषणकर्त्यांची कला केंद्र बंद करावीत ही मागणी योग्य आहे. ही कला केंद्र संचालक व कलाकारांनी उपोषणकर्त्यांवर आरोप करून कला केंद्र बंद करणं म्हणजे लोककलावंतांची उपासमार करणं हे योग्य आहे, हाच एक मोठा प्रश्न प्रशासनासमोर उभा आहे असं यावेळी सांगण्यात आलंय.
ग्रामस्थ जे उपोषणाला बसलेले आहेत त्या उपोषणाला बसलेल्या ठिकाणी आम्ही स्वतः तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक साहेब असं सर्वांनी भेट दिली. त्यातील काही चार लोकांची प्रकृती थोडी खराब झालेली आहे. त्यांना आम्ही विनंती केली की ग्रामीण रुग्णालयामध्ये या, परंतु त्यांचा आग्रह असा आहे की इथल्या उपकेंद्रामध्ये आमची ट्रीटमेंट करावी. त्या दृष्टिकोनातून आम्ही डॉक्टरांना पत्र देऊन पुढची कारवाई करत आहोत.
आपल्या विभागाचे डी वाय एस पी आदरणीय मुंडे साहेब, तालुक्याचे पी I Pawar साहेब यांच्या समवेत आज मोहा येथील उपोषणस्थळी भेट दिली. मोहा येथील ग्रामस्थांची प्रमुख मागणी आहे की येथील जे पाच कला केंद्र आहेत ते त्वरित बंद करावेत. या अनुषंगाने आम्ही यांच्या भावना जिल्हा प्रशासनाला कळवलेल्या आहेत. माननीय निवासी उपजिल्हाधिकारी यांनी या संदर्भात अ, जे पाच कला केंद्र आहेत त्या कला केंद्रांना नोटिसासुद्धा काढलेल्या आहेत आणि त्यांना चोवीस तासामध्ये आपले खुलासे देण्यासाठी त्यांनी अ, नोटिसा काढलेल्या आहेत. त्यांच्या खुलासा आल्यानंतर ते योग्य ते निर्णय घेऊ अशी त्यांनी अ, आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे. त्याचप्रमाणे एस पी साहेबांचा सुद्धा अहवाल अ, त्यांनी मागवलेला आहे या अ, प्रश्नाच्या अनुषंगानं आणि एस पी साहेबाचा अहवाल आल्यानंतर या प्रश्नावर त्वरित आम्ही कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आजही अ, सलग तिसऱ्या दिवशी येऊन पी I साहेब अ, आणि डी वाय एस पी साहेबांसोबत आम्ही इथं अ, सर्व गावकऱ्यांना विनंती केलेली आहे, परंतु ते अ, या प्रश्नावर मागे हटायला तयार नाहीत.
प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, ब्युरो रिपोर्ट, जामखेड.